नमस्कार, TV Maharashtra news चॅनलच्या आरोग्य संपदा कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी डॉक्टर संपदा बालाजी आणवेकर, मी मानसोपचार तज्ज्ञ आहे, सोलापूर येथे प्रॅक्टिस करते. आज मी मायग्रेन ह्या विषयावर बोलणार आहे. मायग्रेन एक क्रॉनिक कंडिशन आहे, म्हणजे हा आजार दीर्घकालीन टिकणारा आजार आहे. तर ह्याच्यात सर्वात कॉमन सिम्पटम म्हणजे अर्धं डोकं दुखणं. तर अर्धं डोकं दुखतं, कधीकधी ते थोड्या प्रमाणात दुखतं, कधीकधी ते खूप प्रमाणात दुखतं. इतकं दुखतं की पेशंटला बेडवरून सुद्धा उठता येत नाही एक एक दिवस, 2 दिवस किंवा 3 दिवसपर्यंत. त्याच्यासोबत अर्धं डोकं दुखतं तर त्याच्यासोबत त्या साईडचं कानही दुखतं, दात दुखू शकतो किंवा अर्ध तो एक डोळाही दुखू शकतं किंवा कधीकधी पूर्ण अर्ध शरीर दुखतं किंवा पॅरालिसिससारखे लक्षणंसुद्धा येतात. कधीकधी पोटातसुद्धा दुखतं. सो ह्याच्यासोबत अनेक वेगळे त्याची लक्षणं असतात. ते म्हणजे की उलटी आल्यासारखं होणं किंवा उलटी होणं, अन्न पचन न होणं, इनडायजेशन होणं, अपचन किंवा लाईट अजिबात सहन न होणं. तर बऱ्याच वेळेला हे पेशंट अंधारात बसतात, पूर्ण अंधार करून रूममध्ये एक एक दोन दोन दिवस बसतात, कारण लाईटचं उजेड पडलं की डोकंदुखीचा त्रास वाढतो, आवाज सहन न होणं, असे बरेच ह्या आजाराचे लक्षणं असतात. सो मायग्रेनचा त्रास हे 3 वेगळ्या वेगळ्या प्रकारात असू शकतं. माइल्ड म्हणजे अगदी कमी प्रमाणात, म्हणजे पेशंट आपले दैनंदिन कामं करू शकतात पण कंटिन्यू अर्धं डोकं दुखत असतं, पण बऱ्याच वेळेला ते कुठलं तरी बाम वगैरे लावून तो त्रास कमी होतो. किंवा मॉडरेट म्हणजे ते त्याच्यासाठी दिवसभर डोकं दुखतं आणि कामामध्ये लक्ष लागत नाही किंवा काम करू शकत नाहीत, मळमळ होतं, उलटी होतं, त्यासाठी मग त्यांना ते डोकंदुखी आणि मळमळसाठी औषध गोळ्या घ्यावे लागतात. आणि सिव्हिअर प्रकारचा मायग्रेन म्हणजे अजिबात पेशंटला 2 ते 3 दिवस काहीच करता येत नाही, दिवसभर ते बेडवरून उठू पण शकत नाही आणि काम अजिबात करू शकत नाहीत. सो ह्याचे ट्रीटमेंट किंवा औषध उपचार वेगळ्या वेगळ्या प्रकारासाठी वेगळे वेगळे प्रकारचे आहेत. तर आधी आपण ह्याचे कारणं काय आहेत ते बोलूयात. सो मायग्रेनचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याच वेळेला ते अनुवंशिक असतं, म्हणजे घरामध्ये एखाद्या आईला, वडिलांना, काकाला हा आजार असू शकतो, तर मुलांमध्ये पण होण्याची शक्यता असतात. तसंच कधीकधी अनुवंशिक नसताना पण अचानकपणे हा आजार सुरू होऊ शकतो. तर बऱ्याच वेळेला पहिल्यांदाच तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हीच आहात ज्यांना हा आजार सुरू झालेला आहे. तर इतर कारण म्हणजे की कधीकधी हार्मोन इम्बॅलन्समुळे, महिलांमध्ये हार्मोनल चेंजेसमुळे रजोनिवृत्तीच्या वेळेला ते कमी होतं बऱ्याच वेळेला, किंवा प्युबर्टीच्या वेळेला किंवा जेव्हा पहिल्यांदा पाळी सुरू होते त्यावेळेला सुद्धा हार्मोन चेंजेस किंवा हार्मोन इम्बॅलन्समुळे सुद्धा मायग्रेनचे अटॅक्स येऊ शकतात.
इतर कारण म्हणजे की स्ट्रेस, चिंता, डिप्रेशन, अँझायटीमध्ये जर मायग्रेनचा त्रास असेल तर तो त्रास वाढतो. त्यामुळे डिप्रेशन, अँझायटीची ट्रीटमेंट घेतल्यावर आणि मायग्रेनची ट्रीटमेंट घेतल्यावर, सर्व काही ट्रीटमेंट घेतल्यावर तो आजार थोडंसं कंट्रोलमध्ये येतो, बराच कंट्रोलमध्ये येतो. त्यानंतर अल्कोहोल म्हणजे मद्यपान करण्याने सुद्धा मायग्रेनचे अटॅक्स वाढू शकतात किंवा गोळ्यांनी पण तो कंट्रोलमध्ये येत नाही. तर असे आणि तुमची लाईफस्टाईल म्हणजे तुम्ही जीवनशैली, तुम्ही कसे काय आहार घेता, तुम्ही किती वाजता झोपता, झोप किती तासाची आहे, त्याच्यावर पण मायग्रेनचा त्रास अवलंबून आहे. तर हे बरीच कारणं आहेत जे मी तुम्हाला आता सांगितले. तर आता आपण जाऊया पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याचं उपचार. तर उपचारमध्ये आपल्याकडे काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं की prevention is better than cure. म्हणजे काय की आपण ज्या गोष्टींमुळे किंवा ज्या कारणांमुळे मायग्रेनचे अटॅक्स येतात, म्हणजे मायग्रेन असं अटॅकमध्ये येतं की एखादं सुरू झालं की एक दिवस किंवा अर्धा दिवस, कधी 2 दिवस, कधी 3 दिवसपर्यंत असे अटॅकमध्ये आणि मधल्या काळामध्ये पेशंटला काहीच त्रास नसतो. तर असे एपिसोड्स किंवा अटॅक्स आपण म्हणतो. सो कधी कधी हे महिन्यातून 3-4 वेळा असतं किंवा महिन्यातून 8-10 वेळा असतं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतं. सो ज्या कारणामुळे तुम्हाला मायग्रेनचे एपिसोड्स येतात त्या कारणं आपण टाळले पाहिजेत. म्हणजे बऱ्याच वेळेला काही लोकांना खूप तिखट पदार्थ किंवा मसालेवाले पदार्थ खाल्लं तरी मायग्रेनचे अटॅक्स येऊ शकतात. त्यानंतर प्रवास केल्यानंतर किंवा उन्हात गेल्यानंतर किंवा टेन्शन आल्यावर किंवा कमी झोप झाल्यावर हे बऱ्याच वेळेला किंवा कॉफी किंवा असे इतर कुठल्याही पदार्थामुळे किंवा काही ॲलर्जिक काही गोष्टी असतात त्याच्यामुळे सुद्धा मायग्रेनचे एपिसोड्स येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळले पाहिजेत. प्रवास जर चालत नसेल तर कमीत कमी तो प्रवास केला पाहिजे, उन्हात जाणं टाळणं पाहिजे. सो हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रिव्हेन्शन म्हणजे त्या गोष्टी टाळणं. त्यानंतर आपण जर हे सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन पण जर सतत मायग्रेन होत असेल तर मग आपण त्याच्यासाठी काही औषध उपचार असतात, काही गोळ्या असतात. तर पेशंट लोकं बऱ्याच वेळेला डोकं दुखतं म्हणून पेन किलर्सचे गोळ्या मेडिकलमधून घेतात, ते अजिबात त्यांच्या आरोग्यासाठी चांगले नाही आहेत. पेन किलर गोळ्यांचे बरेच साईड इफेक्ट्स असतात आणि ते टाळावेत, टोटली टाळावेत. अगदी खूपच त्रास होत असेल तर महिन्यातून 2-3 महिन्यातून एखाद वेळेस घेतली तर चालेल, पण मायग्रेनचे अटॅक्स खूप असेल तर तुमच्या डॉक्टरांचे सल्ला घ्या आणि त्याच्यासाठी काही स्पेशल औषधं असतात जे रोज घेतले जातात. त्याच्यामुळे जितके अटॅक्स महिन्यातून तुम्हाला 4-5 येत असतील तर ते अटॅक्स कमी होतात. आणि सेकंडली म्हणजे तो प्रमाण आहे जे म्हणजे खूप जास्त डोकं दुखत असेल तर तो प्रमाणही अगदी बऱ्यापैकी कमी होतो. काही पेशंटला ते बऱ्याच पेशंटला पूर्णपणे मायग्रेनचा त्रासही थांबतो ते गोळ्या चालू केल्यावर. सो ते जे गोळ्या आपण डेली बेसिसवर घेतो ते सेफ असतात आणि त्या डोजेस कंट्रोल्ड असतात आणि पेन किलर गोळ्या वारंवार घेणं हे अगदी तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. सो तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा ह्यावर सल्ला घेऊ शकता.
आणि थर्ड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली लाईफस्टाईल, म्हणजे आपली जीवनशैली. आपण 7 ते 8 तास झोप घेतली पाहिजे, फिक्स टाईमला झोपलं पाहिजे, फिक्स टाईमला उठलं पाहिजे. शक्यतो लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. आरोग्य सांभाळण्यासाठी तुम्ही पौष्टिक आहार घ्या, कडधान्य किंवा पालेभाजी हे सगळ्या गोष्टी किंवा फ्रूट्स हे सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा, जेणेकरून तुमची तब्येत चांगली राहील आणि मायग्रेनचे एपिसोडसुद्धा कमी होतील. त्यानंतर एक्सरसाइज खूप महत्त्वाचा आहे. कुठल्याही प्रकारचा एक्सरसाइज करू शकता, पण एक्सरसाइज खूप जास्त जरी केलं किंवा एक्झर्शन किंवा खूप काम पडलं किंवा शरीराची थकावट खूप झाली तरीसुद्धा मायग्रेनचे एपिसोड्स वाढू शकतात. त्यामुळे मीडियम प्रमाणात एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. पाणीसुद्धा तुम्ही चांगल्या क्वांटिटीमध्ये पिणं गरजेचं आहे. अगदी कमी पिलं तरीसुद्धा मायग्रेनचे अटॅक्स येऊ शकतात किंवा खूप प्रमाणात पाणी पिलं तरीसुद्धा मायग्रेनचे अटॅक्स होऊ शकतात. सो नॉर्मल मीडियम म्हणजे 2 ते 3 लिटर रोजचं तुम्ही पाणी पिलं पाहिजे. आणि एखादे तुम्हाला जर स्ट्रेस, तुमचं स्ट्रेसफुल असेल कामाची पद्धत, तर ते स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन करा. तेही जर तुम्हाला इतर भावनिक स्ट्रेस खूप म्हणजे खूप तुमचे भावना बदलतात, तुम्हाला खूप टेन्शन येतं, छोटे छोट्या गोष्टीचं स्ट्रेस येतं, तर तुमच्या मानसोपचार तज्ज्ञांना तुम्ही भेटून ते स्ट्रेस कमी करण्याचं पण उपचार घेतलं तरीसुद्धा मायग्रेनचे अटॅक्स कमी होतात. बरेच पेशंट माझ्याकडे आहेत ज्यांना मायग्रेनचे औषधं चालू आहेत 2-3 नमुन्याचे, पण त्यांचं स्ट्रेस किंवा डिप्रेशन आणि अँझायटीमुळे त्या गोळ्यांचं काहीही असर होत नाही. त्यामुळे मायग्रेनची ट्रीटमेंट करताना जर डिप्रेशन आणि अँझायटी त्याच्यासोबत जर ट्रीटमेंट केली तर तुम्हाला 100% फरक पडेल. तर हे काही गोष्टी तुम्हाला मी सांगितलेत, त्यामुळे तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, चांगलं लाईफस्टाईल तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये लागू करा, त्याच्यातून नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर ह्याविषयी म्हणजे मायग्रेनच्या ट्रीटमेंटसाठी जर तुम्हाला कुठल्या औषध गोळ्यांनी फरक पडत नसेल किंवा मायग्रेनची आणखीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन मला भेटू शकता. माझं क्लिनिक चौपाडात आहे, बालाजी मंदिरच्या समोर, आणि माझं टायमिंग दुपारी 12 ते 3 आणि संध्याकाळी 5 ते 7 असा आहे. तुम्ही फोन करून अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. फोन नंबर आहे 7666068634. तर तुम्ही येऊन मला भेटू शकता. ह्याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे तर घेऊ शकता. ट्रीटमेंटसुद्धा तुम्हाला काही गरज असेल तर आपण देऊ शकतो आणि तुमचा त्रास कमी करू शकतो. धन्यवाद.